नमस्कार, पंचपक्वांच्या नवीन आषाढ स्पेशल भागात तुमचे स्वागत आहे. रताळ्याची गोड कहाणी कापांनी कढईत लिहून टाकली. चला तर बनवूया रताळ्याचे गोड काप. रामकृष्ण हरी मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला काप बनवण्यासाठी लागणार आहेत रताळं. इथे मी तीन रताळं घेतली आहे, जे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतली आहे आणि आता त्याचे असे काप बनवून घेऊया. आता हे सर्व काप आपण तुपात छान फ्राय करून घेऊया. हे सर्व काप आपल्याला लो टू मीडियम हीटवर छानपैकी परतवून घ्यायचे आहे, जोपर्यंत ते छान सॉफ्ट होत नाही, शिजत नाही तोपर्यंत. आता आपण मिक्सिंग जारमध्ये चार टेबलस्पून इतकी साखर घेऊन ती छान बारीक वाटून घेऊया. आता आपण ह्या कापांवर झाकण ठेवून साधारण पाच मिनटं मंद आचेवर परतवून घेऊया. आता आपले काप छान शिजले आहेत. आता आपण त्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली साखर घालूया. साखर घातल्यानंतर आपल्याला छान मिश्रण परतवून घ्यायचं आहे. आपण साखर दळून यासाठी घातली आहे जेणेकरून ती पटकन विरघळेल आणि आपले काप कडक होणार नाही. आता ही साखर परतली आहे. आपण यात साधारण दोन चमचे इतकं पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपले काप कडक होणार नाही.
आता छान काप परतल्यानंतर आपण साधारण दोन चिमूट इतकी त्यात वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर घातल्यानंतर आपण छान एक साधारण एक मिनटं इतकं परतवून घेऊया आणि आपले काप तयार आहेत. आशा करते तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील. जर आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन चवदार चटकदार रेसिपी आणि नवीन गोडव्यासह. तोपर्यंत चविष्ट रहा.